कुत्र्यांनी आज आम्हाला अडवलं. नमस्कार मंडळी, आज सकाळी उठल्या उठल्या एक काम लागलं, ते म्हणजे ड्रॅगनचं जे झाड आहे, रोपटं आहे, त्याला पिवळसर थोडंसं पानाला होत होतं, त्यामुळं मी त्या अ, कुंडीतलं काढून घरामागे लावण्याचा प्रयत्न केला. त्याचे मुळं आहे त्याला जागा पुरत नव्हती, त्यामुळे मी जमिनीत लावण्याचा प्रयत्न केला. आपल्याकडे ड्रॅगनचे पाच जे रोपे आहेत त्याच्यामधले दोन झाडांना असा इश्यू होता, त्याच्यामुळे दोन्ही पण झाडे मी पाठीमागे लावली आणि निघालो कामाच्या दिशेने, कारण की आज खूप उशीर झाला होता. आणि जाताना एक गंमत झाली, ती म्हणजे ज्ञानेश्वर बसल्या बसल्या पाठीमागं नीट बसत नाही, त्याने कुत्र्याला भेडवलं, त्यामुळे कुत्री आमच्या मागं लागली. परंतु दुसऱ्या कुत्र्याने समजून घेतली आणि आम्हाला म्हटला,
अरे तू जा रे.
रस्त्यामध्ये जाताना पाऊस लागला आणि इतका पाऊस लागला की हे पाहू शकता डायरेक्टली अंधार भुडूक झाल्यासारखं वाटत होतं. रात्री गावामध्ये नाटक आलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रश्न विचारला की ताजमहल कसा आहे, त्याचं उत्तर पहा.
राईट, आग्र्याला असते, पांढरा शिपट असते, पण ती पहिले काळा होता.
आजचा mini vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.